कारण की जागा वाटपाचा फॉर्म्युला देखील आहे तो निश्चित करण्यात आलेला आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये स्थानिक पातळीवर आहे ते उमेदवारासंदर्भात देखील आहे ती चर्चा होताना पाहायला मिळणार आहे... तर दुसरीकडे या सगळ्या जागा वाटपाची अधिकृत घोषणा देखील आहे ती आज किंवा उद्याच खरं तर होताना पाहायला मिळणार. एकीकडे ठाकरे बंधूंची आज युतीची घोषणा होते तर दुसरीकडे महायुतीची देखील येत्या दोन दिवसातच आहे ती युतीची घोषणा होताना पाहायला मिळणार आहे... तर रात्रीच्या आजच्या पाच तासाच्या खलबतामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे, त्याचबरोबर राहुल शेवाळे हे आणि नरेश म्हस्के हे महत्वाचे नेते होते.
होय, ठीक,
आणि या सगळ्यांमध्ये एम एम आर रिजन मधल्या ज्या कल्याण डोंबिवली असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, प्रामुख्याने या ठिकाणी जे वाद होते या वादांवर आहे ती देखील पडदा पडला असंच म्हणावं लागेल.
होय,
आणि या सगळ्या संदर्भातली युतीची चर्चा झाली.
ठीक ठीक. एकंदरीत चर्चा झाली आणि आता लवकरच जागा वाटप सगळ्यांपुढे येईल. धन्यवाद गणेश संपूर्ण माहितीसाठी.